नमस्कार, मी Aruna Chaudhari माझ्या या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे 19 फेब्रुवारी शिवजयंती. तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मला अजून देवपूजा करायची आहे, परत शिवजयंतीची पूजा करायची आहे. तर सकाळी आहे ना मी ब्रेकफास्टला हा खरवस बनवला होता मस्त. तर मग आता मी पूजा करणार आहे आणि मग मस्त तयार होऊन शिवजयंती जी आहे ती मी साजरी करणार आहे. तर शिवजयंतीसाठी इथे हे हार आणलेले आहेत. तर ही फ्रेम आहे. तर ही भिंत जी आहे ना आम्ही खास महाराजांसाठीच केलेली आहे. तर या फ्रेमला एक हार आणलेला आहे आणि एक मूर्तीला. तर इथे मी पूजेची मांडणी करून घेतलेली आहे, फुलं वाहून घेतलेली आहेत आणि ही जी मूर्ती आहे ना शिवरायांची ती इथे मी ठेवून घेतली आहे. आणि हे जय शिवराय म्हणून जे नाव आहे ना तर त्याच्यातच मी रांगोळी काढून घेणार आहे. हे मी ही रांगोळी काढून घेतली आहे. तर या फ्रेमला सुद्धा मी ना हा हार घालून घेतलेला आहे. तर शिवजयंतीसाठी जी जी पूजा होती ती माझी मांडून झालेली आहे. तर माझा जो घराचा देवारा आहे तिथेच मी मूर्ती ठेवलेली आहे आणि आम्ही दोघींनी नऊवारी साडी घातली आहे. <laughs> तर ही जी साडी आहे ही मी मागच्या वर्षी नेरूळला शिवा म्हणून एक दुकान आहे तिथे साडी घेतली आणि तिथेच मी ही साडी शिवलेली आहे. तर आता मी पूजा करणार आहे.
तर अशा प्रकारे मी शिवजयंती साजरी केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. तर ही जी मी गुलाबी कलरची ही जी माझी नऊवारी साडी आहे ना, यावरती मी फोटोशूट केलं 2 दिवसापूर्वी शिवजयंतीचं. तर ते जे व्हिडिओ आहेत किंवा त्याचे जे फोटोज आहेत, मी इंस्टाग्राम अकाउंट आहे माझं Aruna Chaudhari vlogs, त्यावर मी अपलोड केलेलं आहे, ते तुम्ही नक्की पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच ज्यांनी माझा Makeup केलेला आहे त्यांचासुद्धा इंस्टाग्रामचा अकाउंट आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आता हा व्हिडिओ जरी मी इथे एंड करते तरी याच्या पुढे जे आहे जे मी फोटोशूट केलं होतं ते फोटो जे आहेत ना या व्हिडिओच्या पुढे मी आता टाकणार आहे, तर ते पूर्ण फोटोजसुद्धा तुम्ही नक्की पहा.